मी जिल्हाध्यक्ष बळीराजा शेतकरी संघटना चंद्रकांत यादव. शोरूम मालक आहेत ते ग्राहकाला अ, त्यांच्याकडे विमा उतरण्याची सक्ती करतात. या संदर्भात ज्या ज्या लोकांच्या तक्रारी असतील या मागणीसाठी गुरुवारी साडेचार वाजता आरटीओ ऑफिस कराड येथे बैठक लावलेली आहे. फोर व्हीलर व टू व्हीलर वाहनधारक ज्यावेळेस शोरूम मध्ये वाहन घेण्यासाठी गेला जातो, शोरूम मालक आहेत ते ग्राहकाला अ, त्यांच्याकडे विमा उतरण्याची सक्ती करतात. त्यामुळे त्या विम्यामध्ये वाहनधारकाची फसवणूक होत आहे. तरी अशा प्रकारची सक्ती कोणत्याही शोरूम धारकाला करू नये ही आम्ही त्यांना इशारा देत आहे. मागील आठ दिवसापूर्वी आम्ही कराड आरटीओ ऑफिसला निवेदनाने त्यांची मिटिंग लावण्यासाठी सांगितले होते. त्या निवेदनाची दखल घेऊन आरटीओ तुरंत म्हणजे लवकरात लवकर मिटिंग लावतो म्हणून सांगितले. तरी या संदर्भात ज्या ज्या लोकांच्या तक्रारी असतील, कुणाच्या अ, विमा उतरला गेला, काय काहींचा तर विमा सुद्धा उतरला गेला नाही, अशा सुद्धा काही तक्रारी आहेत. काही जणांचा विमा उतरला आहे परंतु तो त्या क्वालिटीचा विमा नाही. ज्यावेळेस अपघात होतो आणि आपण शोरूम मध्ये गाडी दुरुस्त करायला जातो त्यावेळेस शोरूम धारक आवाच्या सव्वा पैसे म, घेतात आणि सांगतात की तुमचा विमा हा शंभर टक्के नाही, तीस टक्के वीस टक्के रक्कम तुमची विम्यामध्ये मिळणार. वास्तविक पाहता एका वर्षात जर गाडीचा ऍक्सिडेंट झाला तर पूर्ण रक्कम विम्याची मिळाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. या मागणीसाठी गुरुवारी साडेचार वाजता आरटीओ ऑफिस कराड येथे बैठक लावलेली आहे. या संदर्भात कुणाच्या तक्रारी असतील तर तक्रारधारकांनी व सर्व संघटनांनी हजर राहून या प्रश्नावर अ, संबंधित शोरूम धारकांना आपण जाब विचारला पाहिजे.
नाव अक्षय तानाजी चव्हाण, रयत विद्यार्थी विचार मंच पश्चिम महाराष्ट्र प्रभारी अध्यक्ष. आपल्या कराडमधील जेवढे शोरूम धारक आहेत त्या शोरूम मध्ये ज्यावेळेला आपण नवीन गाडी घेतो, गाडी घेतल्यानंतर आपल्याला इन्शुरन्स आपल्या गळ्यामध्ये मारला जातो आणि जर तो इन्शुरन्स गळ्यामध्ये मारला जातोय, एका वर्षामध्ये फुल इन्शुरन्स असतो खरं, पण तो इन्शुरन्स ग्राहकांना पुरेपूर इन्शुरन्स मिळत नाही. आज जर का बघितलं, गाडीचं पार्ट फायबर असो नाहीतर लोखंडी असो, तो इन्शुरन्स पुरेपूर त्या ग्राहकाला मिळालाच पाहिजे. कोणत्याच पद्धतीची अं, अडवणूक त्या ग्राहकाची झाली नाही पाहिजे. हा मुद्दा आम्ही आज मांडलेला आहे आणि ह्याच्यावरती आम्हाला तोडगा पाहिजे, समाधानकारक आम्हाला उत्तर पाहिजे. आमची सगळ्या शोरूम धारकांची आमची आमची काहीच दुश्मनी नाही. आम्ही आमच्या हक्कासाठी लढतोय आणि आमचा हक्क आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. आरटीओ ऑफिसमध्ये गुरुवारी चार ते साडेचार वाजता मिटिंग लावण्यात आलेली आहे. या मिटिंगमध्ये ज्या ज्या इन्शुरन्स धारकांच्या तक्रारी आहेत त्यांनी उपस्थित राहून या इन्शुरन्सवरती आपण सर्वांनी तोडगा काढावा ही नम्रतेची विनंती.